व्यवहार चालू आहेत ते लोकांना कळायला पाहिजेत. मग त्याच्यात काही गडबडी झाल्या असल्या तरी आणि चांगलं काय आहे ते आम्ही त्या सर्व गोष्टीला विरोध करत आहोत. मी एकटा आणि माझ्याबरोबरचे सहकारी म्हणून त्यांनी पॅरलल बॉडीसुद्धा निर्माण केलेली आहे ठराव घेऊन, आणि त्यांच्यातर्फे सगळे व्यवहार आता बँकासहित 21-22 बँकामध्ये त्यांनी वेगळे खाते काढलेले आहेत आणि त्याच्यावरून ते व्यवहार करत आहेत.
माझ्या आधी हे होऊ नये म्हणून.
मला एक गोष्ट सांग.
हां, हे सर्व लोकांना कळालं पाहिजे आणि आमच्यावर काही दोष असले तर तेही कळाले पाहिजेत. इतका पारदर्शक कारभार या संस्थेमध्ये चालतो म्हणूनच याचं नाव झालेलं आहे. ही सर्व गोष्ट जरी झालेली असली तरी आमचे एक गोष्ट मी ॲडिशनल तुम्हाला सांगू इच्छितो की आमचे प्राध्यापक वगैरे अतिशय कष्ट घेऊन काम करत आहेत. 100% काम करा म्हणलं तर 200% काम करत आहेत आणि म्हणून हे रिझल्ट एवढे चाल.
सर, का बरं गेट बंद केलंय?
आता सगळं व्यवहार हिशोब वगैरे अतिशय योग्य पद्धतीने ठेवले जातात.
ते त्यांनाच विचारा. अध्यक्षांना बंदी म्हणजे हे काय ते तुम्ही त्यांना प्रश्न विचारा. कारण काय, का पत्रकार परिषद घ्यायची नाही आवारात?
हे सगळं बाहेरचं आहे उत्पन्न वगैरे येणार.
काय काय आर्थिक गडबडी झालेल्या आहेत त्याबद्दल सांगतायत?
हा
आर्थिक गडबडी काय झालेल्या आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी?
नाही, हे सगळं रेकॉर्ड आहे.
खरेदी विक्रीमध्ये झालेले आहेत पद.
तुम्ही नका बोलू मॅडम.
हा जमीन खरेदी विक्रीमध्ये मूळ हा अपहार झालेला आहे मोठा, आणि दुसऱ्या बऱ्याच जमिनी खरेदी केलेल्या आहेत त्या प्रत्येकामध्ये झालेला आहे.
औरंगाबाद.
औरंगाबादला एक 4 एकर जमीन घेतली, त्याची किंमत 10 कोटी ठरली, पण त्यातलं सामान नुसतं एक बाजूला ठेवण्याकरता 12 कोटी रुपये खर्च केले. हे सामान असं पडलेलं फक्त, आणि आम्ही खरेदी मी स्वतः होतो, ते 10 कोटीला मी म्हणलो, दुसरा थोडा खर्च झाला असेल तर ते 10 कोटी 12 कोटी 10 कोटीला मूळ किंमत ठरवून त्याच्यावर आता ह्याने 12 कोटी खर्च केले हे सामान बाजूला ठेवायला फक्त. मग ह्यालाच भ्रष्टाचार म्हणतात ना.
काय पुढचं काय पाऊल आहे? धर्मदायामध्ये गेलात आपण, काय म्हणून गेलेला, काय म्हणताय?
नाही नाही, ते त्यांना त्यांच्यासुद्धा लक्षात आलं पाहिजे आणि ते एक महत्त्वाची
हे सगळं ऑडिटच
सर, का बरं गेट बंद केलंय?
व्यवस्था सरकारनं केलेली आहे की सगळ्या संस्थावर कसा कारभार चाललाय ह्याच्यावर नजर ठेवण्याकरता.
ते त्यांनाच विचारा. अध्यक्षांना बंदी म्हणजे हे काय ते तुम्ही त्यांना प्रश्न कारण काय, नाही तिथे आपण गेलो आहोत तर तिथे आपलं म्हणणं काय असं त्यांचं म्हणणं धर्मादायमध्ये.
तर मध्ये आम्ही त्यांना समर्थन दिलेलं आहे. असं पत्र मी धर्मादाय आयुक्ताला दिलेलं आहे की जे त्यांनी केस केलेली आहे त्याला माझं समर्थन आहे. ते सर्व सत्य गोष्टीचं प्रदर्शन त्याने मांडलेला आहे त्या केसमध्ये. केसमध्ये आम्ही सहकारी नाही. मी करा म्हणून त्यांना केस सांगितलेली नाही, त्यांनी स्वतंत्ररित्या केलेली आहे. त्याला एक हां.
आता ते ऐका.
41D.